अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामी समर्थ महाराजांचा संदेश पाहणार आहोत. स्वामी म्हणतात, माझ्या मार्गावर पाऊल ठेवून तर बघ, तुझे सर्व मार्ग खुले नाही झाले तर मला सांग. माझ्यासाठी खर्च करून तरी बघ, कुबेराचे भांडार उघडले नाही तर मला सांग. माझ्यासाठी कटुवचने ऐकून तरी बघ, तुझ्यावर कृपेचा पाऊस पडला नाही तर मला सांग. माझ्याजवळ येऊन तरी बघ, तुझ्यावर लक्ष ठेवले नाही तर सांग. माझी गोष्ट लोकांना सांगून तरी बघ, तुला मौल्यवान बनवले नाही तर सांग. माझ्या चरित्राचे चिंतन करून तरी बघ, ज्ञानाचे मोती तुझ्यात नाही भरले तर मला सांग. मला तुझा बनवून तरी बघ, तुला सर्व बंधनातून मुक्त नाही केले तर सांग. माझ्यासाठी दुःख काढून तरी बघ, तुला कीर्तिवान नाही बनवले तर मला सांग. माझ्या मार्गावर चालून तरी बघ, तुला शांतिदूत बनवले नाही तर मला सांग. तू स्वतःला समर्पित करून तरी बघ, तुला हिरा नाही बनवलं तर सांग. माझे कीर्तन करून तरी बघ, जगाचे विस्मरण करायला नाही लावले तर मला सांग. तू माझा बनून तरी बघ, प्रत्येकास तुझा नाही बनवलं तर मला सांग. सगळे रस्ते बंद होतील तेव्हा हा फक्त विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ मी देतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.